होय, भोकाचं आहे काय रे? आणि यूट्यूबच्या नवीन पॉलिसीनुसार आम्ही सगळं ओरिजिनल कंटेंट दाखवतोय, डुप्लिकेट काहीच दाखवत नाही, कारण सब कुछ ओरिजिनल है अपना, रिअल जो है वो है. तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत साडे म्हणजे पावणे चार वाजलेत आणि आता पावणे चार वाजता आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे, कारण की आज दिवसभर आपण पबजी खेळत होतो. बीजीआयचं नवीन अपडेट आलेलं आहे, बी जी एम आयचं ट्रान्सफॉर्मर असं नवीन अपडेट आलेलं आहे. ते अपडेट आम्ही खेळत होतो, त्याच्यामुळे आम्ही दिवसभर आज खेळलो आहे. त्याच्यामुळे पावणे चार वाजलेले आहेत, आपण चाललेलो आहे, बघू पुढे. कारल्यात आलेलो आहे आपण आणि बघू शकता हॉल.
कुठं आहे, कुठं आहे? हॅलो.
आलो आलो आलो.
तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच.
तिथेच थांब, आलो.
स्विमिंग पूल पशी ये.
स्विमिंग पूल पाशी आलो.
स्विमिंग पूल पशी आलो.
अभी हम जा रहे हैं स्विमिंग पूल के पास रिजॉर्ट में, देखते हैं आगे. ये देख सकते हो आप भाई लोग, हम अभी रिजॉर्ट में आ गए इधर और इधर पानी छोड़ने का काम चालू है. पानी बंद किया इसमें शायद, देख सकते हो. अभी इसमें हम थोड़ा क्लोरीन डालने वाले हैं, देखते हैं अभी क्लोरीन डालेंगे इसमें अभी. फिर ए ऐक ना, क्लोरीन टाकू यात. आणले. हा हा पहिलं ते धू म्हणजे पांढरा होशील. नाही नाही नाही, म्हणून म्हणलं पांढरा होशील. कपडे काढ, कपडे काढ, बादली घेऊन ये ना, जा ना, आण ना, जा ना. तो अभी सोनू के साथ हम टू व्हीलर पे बादली लाने जा रहे हैं. क्या लाने जा रहे हैं? बादली लाने जा रहे हैं. बादली मिलेगी तो देखते हैं. कर रहे हैं. डायरेक्ट किचन में जाने का गाड़ी अपनी, डायरेक्ट किचन में जाएगी अपनी गाड़ी. यो लय नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आपल्याला त्याच्यात क्लोरीन.
किती टाकायचे? दोन दोन.
दोन बादले मिक्स करून टाकले ना. बाहेर थांब की.
काय आलं बस अं, काय आलं उतरलं?
बस की, कशाला एवढा रिस्क नहीं लेने का बाबा, मेरे को ऑलरेडी हड्डी काम के लगे. तो चलो देखते हैं आगे. भाइयों, देख सकते हैं हम अभी हॉल में और ये हमारे हॉल में देखो, ये शहर की मौसी इधर बैठी है. रुको, मैं आपको दिखाता हूँ पास से, डर जाएगी शायद. से देखो.
तो ऐसा है हॉल अपना. पाहू शकता, गणू शेट पहिले स्विमिंग पूल मधले बेडूक काढू शकतात. गणू शेट, बेडूक काढा तुम्ही.
पण बेडूक काय निघणार नाही. बेडूक काय निघणार.
काढा काढा. याडकाचा मामा बेडूक काढतोय.
यार मामा. ती पणजीवाले बोलावले पाहिजे.
ठेव तिथंच. हा, ए राहू दे. अरे ती काढायला लागल, ती बोलायला लागल पोरं. राहू दे, आपले नाही कॅपॅसिटी ती बेडका बेडक काढायची. चल.
आपल्याला काम होते रे.
ती आपली नाही काम ती. चल.
ते साहिलचे पोरं स्पेशलिस्ट आहे.
साहिल बाईंनी ठेवले ना तेवढ्यासाठी. तसं नाही टाक. क्लोरीन का टाकायचं माहिती का? घाण सडासडी होत नाही, घाण माशा होत नाही, त्याच्यामुळे क्लोरीन टाकायचं, बाकीचं नाही काय. चल की गाणे, तुला लयच खायचे लागा. हे गाणे अजिबात ऐकत नाही माझं. चल.
गप नाही तर.
मधून आपण नवीन पॅन्ट घेऊ. ये अभी देख रहे हैं वीडियो, अपना क्या बोलते हैं उसको, स्विमिंग पूल में हम क्लोरीन डालने वाले हैं और ये क्लोरीन का गोनपट और क्लोरीन का गोनपट ये अ, इसमें से आप क्लोरीन निकालेंगे, बादली में डालेंगे, मिक्स करेंगे, ऐसा दस बीस बार करेंगे, बीच बीच में डाल देंगे, मतलब पूरा पानी ब्लू कलर हो जाएगा. मतलब पूरा घडीभर समजा की सॅनिटाईज होऊन जाईल सगळं. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता गाण्याने काय आणलेले, काठी, बाटल्या बिटल्या. गाण्या काय भंगार गोळा करतो काय माहिती कधी कधी मला कळतच नाही.
भंगारवाले ते.
भंगारवाले असते तर डबल मजली बिल्डिंग असते आतापर्यंत.
तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि यूट्यूबच्या नवीन पॉलिसीनुसार आम्ही सगळं ओरिजिनल कंटेंट दाखवतोय, डुप्लिकेट काहीच दाखवत नाही, कारण सब कुछ ओरिजिनल है अपना. रियल जो है वो है, ज़्यादा एडिटिंग भी नहीं करते हम. जो दिखता है वो ऐसा ही होता है. सिर्फ गनू कभी कभी गोरा दिखता है, लेकिन वो गोरा नहीं, काला है.
कौन?
देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा. अभी क्या करेंगे, हम इसमें क्लोरीन मिक्स करेंगे और गनू को ऊपर से फेंक देंगे. इकडची साइड है. ये देखो गनू की पावर. अगला गनू. अभी रुको, गोनी गोनी तोड़ने में हमको बहुत तकलीफ हो रही है, तो वीडियो देखो, दो मिनट के बाद गोनी ओपन करने के बाद चालू करते हैं.
आपलं बंद कर. हे आमचा काळू पुढे गेला काय माहिती.
ये देख सकते हैं का, अभी एक एक पड़े, अभी दूसरे पड़ने का है. मतलब एक बॉल पाडले, दुसरं बॉल पाडायचं नंतर कट करता येईल कर.
एक अजून एक.
और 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 एक उछालना आप लोग, और एक बॉल पाड़ने का है अपने को. दो बॉल मतलब दो लेयर होता है, तीसरा लेयर आ गया अभी. अभी देखते हैं, इसमें हम हाथ डालने वाले हैं और हाथ डालने वाले हैं.
हात नाही डालने वाले, वो डालने वाले. किधर गया अपना फाड़ा हुआ?
किधर किधर है?
उसमें उसमें क्या?
फावड़ा किधर है? फावड़ा, फावड़ा किधर उड़ के गया?
ये लाव.
ये आ गया क्या फावड़ा?
इधर कड.
ये देख सकते हो, कपड़ा है, सफेद सफेद होता है.
वो कपड़ा पीछे ले लो. अ, मैं पीछे रहूंगा आज.
नाही लागा, फाडायला लागेल जास्त.
फाडायचं नाही, फाडून झालं.
ये अंदर नहीं घुस रहा, ये अंदर नहीं घुस रहा. घुस गया, घुस गया, सोनू ने घुसा दिया. एक्सपीरियंस इंसान है.
हम्म, बस तेवढं एका एका ह्याच्यातच. और देख रहे हो सोनू पीठ में डाल रहा है अंदर.
क्या?
पीठ नहीं, ये क्लोरीन है. वाव,
वाडा ब्युटी वडपाची.
वडसाची. ये देखोगे शाम तक पूरा स्विमिंग पूल ऐसा नीला का नीला जैसे समंदर दिखाई देगा, न समंदर से भी नीला दिखाएगा. फिर कल हम उसमें डुबकी लगाएंगे और ये डुबकी देखने के लिए आपको ये ब्लॉग कंटिन्यू देखना पड़ेगा. अब फेंको. गुड बॉय सोनू बॉय. ये सोनू बहुत खतरनाक है हमारा. और मैं इस सोनू को निकाल के देता हूँ फिर से. सोनू का हाथ कैसे अंदर जाता है, मेरा हाथ जाता है इसमें. आ गया आ गया. बस ना थोडं थोडं सोनू.
टाक फुल.
फुल भरून का नाही एवढं.
हम्म. टाक ते अर्ध, परत तेवढं अर्ध बनव.
हे दोन मिनिटं बंद करतो.
ये नाही काढे बाबा थोड़ा वेळ. ये अभी मी मिलाने का काम मैं कर रहा हूँ, थोड़ा कठिनाई का काम है, देख सकते हैं आप.
इससे फीलिंग जली हुई लग रही है.
पाद गए हमें. बस झालं. इस तरफ वारा जा रहा है तो मैं ऐसा डाल रहा हूँ, ऐसा वारा जा रहा है. घोड़ा गए देखो पीछे. हवा बनू उड़ता फिरू मस्त गगन में आती जा. वो मेरे ऊपर भी उड़ गया.
झालं बँड तो तिथं बाहेर.
चिकट चिकट लगा ये.
तिखट असं गरम गरम वाटतं ते. चल ये, चल ये पाटकिनी.
कसं वाटतं?
गरमा गरम.
गरम गरम फीलिंग वाटते.
ये नाही तर मी ओतून ओतून टाकेन डायरेक्ट.
सोन्या साईडला होत.
आता तिथं डायरेक्ट अख्खी उभी लाईन येणार.
अभी क्या करते हैं, अभी अभी वीडियो बंद करते हैं, हम हमारा काम करते हैं. फाल खाली का फालतू नहीं नहीं, खाली में क्या हो रहा है, फालतू का टाइम पास हो रहा है.
फायनल बता दे, फायनल दिखा दे.
गणू काम छोड़ के टाइम पास कर रहा है, ऐसा दंडुकला ले रहा है, कुछ भी कर रहा है.
किधर भी हॉल बना रहा है.
तो चलो देखते हैं आगे, बंद करो.
सोन्या ह्याच्यात टाकतो का?
ही माणसं फक्त अंगाने मोठी झाली, पण बारक्या पोरांगत बेडकन कुत्री प पकडायची सवय लागलेलीच यांना.
अरे साहिलची माणसं भारी करतात, आपल्याला जमत पण नाही.
ते परफेक्ट झालेली त्यात. नाही निघलं होय. होय.
येडे भोकाचं आहे काय रे? येडे गांडीची.
सर साहिल.
<laughs>
डोक्यावर पडलं काय रे सोन्या?
अरे नाही, मला वाटलं साधं हे आपलं हे असतं.
पण
सर साईडला.
गांडीने.
आलेलं आहे, टेन्शन ना घेऊ तुम्ही. ए सोन्या, अरे गाण जातील का त्यात?
राहू दे, हात धुतो मला, चल.
सोन्या.
अरे पाणी शिल्लक असतं का की झालं?
मोटर चालू दिसते.
मोटर नाही चालू.
एवढं पाणी,
चल हात धुतो. भिजावलंय या सोन्याने मला.
का वर?
एवढं पाणी असतं होय. होय.
अरे नाही, पाणी शिल्लक राहिलेलं, पायपात शिल्लक राहिलेलं असं. झालं का संपलं का?
एवढ्या प्रेशरने पाणी येतं का?
मोटर चालू आहे ना वर. अरे यार
तुला टाक्या बिका भरायला चालू केले का बघ.
काय माहिती.
आपलं स्विमिंग पूल मध्ये आपण क्लोरीन मिक्स केलेलं आहे. आता गाण्याला लय खाज आहे, गाण्याला गाण्याची गाडी धुवायची.
बरं, हे नाही होत.
गाण्याने सगळं नियोजन लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि क्लोरीन असं आपला हात, पॅन्ट बिंट, कपडे बिपडे पांढरे पडलेले आहेत, बघू शकता.
विषय सोडून द्यायचा आता कपड्याचा ते.
काही संबंध नाही, नवीन कपडे घेऊ आपण.
लय पैसा.
आता गाण्याच्या गाडीला जरा हात मारू, प्रेशरने पाणी मारू, गाडी पण आणि डुंगणाव पण.
कुठं?
नाही सोडत, नाही सोडत.
काय झालं, काय झालं, काय म्हणतात मामा?
हा हा ठीक आहे, ठीक आहे.
हा काय झालं?
पाणी यायला मला.
कुठं पाणी आम्हाला पाणी?
पुढं. हा ठीक आहे.
मग तू त्याचं पाणी चालू कर, मी भिजाव तुला, मला भिजावलं बादला केलं मी. चालू कर.
ए जा रे, पोरा घेऊन जा रे.
पाहू शकता अशा प्रकारे आपला गाडी धुवायचा प्लॅन फेल गेला, कारण की मशीन चालू करायचं होतं आपल्याला आणि लाईट गेलेली आहे. त्यामुळे गाण्या आता तो कसं धुणार?
अरे गाडी लाईट लाईट आल्या.
डायरेक्ट हाताने. लाईट आले होय, तसं नाही धुणार होय.
गन प्रेशर नाही म्हणून गाण्याने प्रेशर मध्येच बंद केलं सगळं आता. तर बघू आता लाईट आल्यावर आपण गणू काय करतोय.
ऑफ कसं ऑन कसं असतंय.
लोक बंद चालू आहे, ती वायर काढून ठेव, वायर काढून ठेवा. अं, थोड्या वेळाने आता बघू आपण काय आपलं अजून काही नियोजन आहे का. आता हाताला ते क्लोरीन कसं तरी झालेलं आहे असं नाही का, असं काय म्हणतात, असं एकदम असं चिकट ओलसर असं कसं कसलं तरी वेगळंच फिलिंग आल्यात, लय स्मूथ स्मूथ वाटतंय. तर चला पुढं ऑफिसमध्ये बसून.
चला मग परत येणार.
ओके बॉस, आपल्या ब्लॉगला परत सुरुवात झालेली आहे मधून. आणि आपण आपल्या साथ है अपना काळू. काळू फोन पे बिजी है, देख सकते हो हम जा रहे हैं पीछे, कुछ तो लफड़ा हो गया है टेम्पो का. अभी देखते हैं आगे, हमारा पूरा आयुष्य लफड़ा में जा रहा है.
चालू नाही व्हायचं का?
तो काय ढकलाय लागणार आहे ना.
कुठं फोन आलाय
ही काय, ही कोण आहे का हो शेट?
का हो? तुम्हाला कधी फोन केला?
आता बघा कोणाला टेम्पो काम करायचं ना, शेटला बोलून घ्या. पद्धतशीर तुमचा टेम्पो नीट करून देतील. असं खोलाखोलीचा कार्यक्रम करतात, आपल्याला काय कळत नाही. बघू टेम्पोचा काय विषय नंतर पुढं.
ऍड ब्ल्यू बंद केले का?
हा,
मग ते कस काय बंद पडले परत टेम्पो?
तेच परत बघायचे, तेच परत परत खाली टाकायचे.
काय राव, असं टायमिंगला हा.
तुम्ही फोनवर बिझी असल्यावर काय नाही बंद होत. तुमचा मेंदू चालतो का?
आता टेम्पो बंद पडलाय.
मेंदू चालतो का? कोणाबरोबर बोलतोय?
बंद पडल्या म्हणजे काय झालं?
कॉन्फरन्स कॉल चालू आहे, मी म्यूट केलाय.
हे पाहू शकता रेल्वेचा आवाज. आणि बघा रेल्वे आलेली आहे. बंग बुंग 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 वोंग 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 वोंग.
हलते लय ते.
अजिबात त्याला द्यायची नाही, अजिबात चक्कर नाही आणि काय नाही.
आपण एक चक्कर मारून
आताच पुसले मी तिला.
मग पोचले, मग आता काय खराब नाही होणार.
अरे हलतंय बरं का स्टेअरिंग मागचं.
पडत तोंडावर मग कळल.
आता इथं टेम्पो टाकलाय बालाला, कुठे चाललाय?
ए टेम्पो टाकला ये.
एका जणाचं काय मेला का चालू करणं
काय काय ढकल बरं.
टेम्पो. रावल्या, आपण त्या दिवशी एकट्याने चाललाय गेला का टेम्पो रात्री? आपण दोघांनी चाललाय गेला का टेम्पो?
यांना सांग.
हा चल कर एकटा चालू ये.
तर आज चालू केली ना आपण, स्टार्टिंग होते रेस प्रॉपर.
हा हा, रेस होत्या म्हणजे चालू केल्यावर रेस होत्या आणि गाडी पिकअपला घ्यायला लागली की
हा हा, मग ते डायरेक्ट आका ऑटोमॅटिक रेस सोडते.
चालतं करतो.
परत आपण आलेलो आहे मागं मूनवर. गणूबाई धुवायचं काम चाललंय आणि मी असं बुंग बुंग अशी भीती वाटते ना एका हाताने चालवायची. आणि आपण चाललेलो आहे यू आणि कसला काळा दिसतोय लगा तू, तेलकट काळा. असं वाटलंय, असं वाटतंय नाही का करपलेल्या तेलात त्याला हे केलेलं आहे. चहा घेऊ बाबा ना, तेलाचं टिपकं पडायचं याच्यावर. लेट पण थेट, लेट पण थेट. तुला भांग पडायला ते का पुरी बीर येतोय भांग पडायला लगेच त्यांना बघून.
त्याला केस नाही, भांग पाडते सारखं. दादा मोठे, त्याला केस नाही, भांग पाडते सारखं.
तुला सांगतोय, तुला सांगतोय मी.
काय करू, तुला नाही तरी तू पांग पाडत नाही तसं मला आहे.
अरे मग मा आहे की.
फुल. तर अशा प्रकारे हा टेम्पो आपण ढकल स्टार्ट करायला घेतलेला आहे आणि यांचं सेटिंग चाललेलं आहे बॅटरीत सगळं, बघू शकता.
गेली. अशा प्रकारे सेटिंग चाललेलं आहे, बघू शकता. हा झटका मारते, बंद करू स्विच.
आता मारा.
आली गेली.
गेली जाते. ए, बंद कर, बंद कर ना लाईव्ह. बघ की नीट आवाज आहे ना तुझा. अरे नाही गेली पावर.
काय संबंध आहे माझा?
तू बंद कर ना, दोन मिनिटं थांब ना.
काय बंद करू? माझ्या लक्ष तिकडेच आहे सगळं.
काय बंद करता की नाही का बाया मार रे स्टार्टर. नाही आले पावर, मी सांगतो तुला.
पावर तर यायला पाहिजे त्याला स्टार्टर मारायला.
अरे पावरच नाही येत रे त्याच्यात. हा बघ, नाही आली.
नाही आले.
बाय टेम्पो चालू केलेला आहे मी, माझा नाद नाही करायचा. काय मी केलाय मी.
तूच गेला की बाबा, तूच गेला की झालं का?
हा हा, मग सोन्या वायरमॅन कामाचा नाही.
डिझेल टाकायला लागणार आहे.
तर अशा प्रकारे आपण टेम्पो चालू केलेला आहे. ह्यांना तासभर रडून लबडून झालेला नाहीये.
ऑइल कमी आहे का रे?
हे वायरमॅन फेल गेलेला आहे.
ऑइल नाही.
हे काय दाखवतोय बरं डिस्प्ले मध्ये काय दाखवते?
ऑइल ऑइल वॉर्निंग आहे. ॲड ब्लूचे, ॲड ब्लूचे.
ऍड ब्लूज ते बंद केलंय, त्यामुळे दाखवा.
तर चला बघू पुढं.